दादा, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
विधानसभा निवडणुकीनंतर आपण पहिलीच वेळेस Hindvi Banaशी दिलखुलासाची चर्चा करत आहात. दादा, तुमच्यासोबत जे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सोबत होते ते तुमचे सहकारी काही भारतीय जनता पार्टीमध्ये जात आहेत, त्यावर तुमची काय प्रतिक्रिया असणार आहे?
खरं तर प्रत्येक पदाधिकाऱ्याला आणि कार्यकर्त्याला आपल्या स्वतःच्या पॉलिटिकल करिअरसाठी निर्णय घेण्याचा अधिकार असतो आणि मला खात्री आहे की ज्या पदाधिकारी माझ्याबरोबर होते ते काही भारतीय जनता पार्टी गेलेत, काहींची मनस्थिती आहे आणि एक निश्चितच असं आहे की प्रत्येकानं आपापला राजकीय प्रवास हा निश्चितच केला पाहिजे. त्यामुळे ह्या सगळे जेव्हा भारतीय जनता पार्टी बरोबर जात आहेत हे सगळे माझ्याशी बोललेले आहेत, आलं का लक्षात? आणि हे सगळे बोलून निश्चितच पुढच्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये त्यांच्या पॉलिटिकल करिअरसाठी, आणि मी पहिल्या दिवशी एकच गोष्ट सांगितली होती, ज्यांनी ज्या पद्धतीनं जेवढ्या ताकदीनं माझ्या मागं ताकद लावली तेवढीच ताकद पुढच्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीमध्ये या सगळ्या पदाधिकाऱ्याच्या मागे मी लावणार आहे. त्यामुळे कोण कुठं गेलं निश्चितच याचा परिणाम माझ्यावर निश्चितच पुढच्या काळामध्ये कुठलाच होणार नाही.
दादा, तुम्ही सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये जाणार अशी चर्चा आहे. तसे तुम्ही प्रमुख काही नेत्यांशी भेटल्याचीही माहिती समोर येत आहे. यात तुम्ही शिवसेना सोडणार आहात का? यात काय तथ्य आहे?
शिवसेना सोडणार आहे की भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांच्या भेटीगाठी घेतल्या, निश्चितच मलाही पुढच्या काळामध्ये माझी पॉलिटिकल दिशाही ठरवावी लागणार आहे. मी अजूनपर्यंत कुठलाही निर्णय केलेला नाही. मी माझ्या मतदारसंघातल्या लोकांनी ज्या पद्धतीनं माझ्यावर प्रेम केलं त्या सगळ्या लोकांचं मनोगत घेणं, त्यांच्या भेटी घेणं, त्यांची पुढची वाटचाल कशी पद्धतीची माझी असली पाहिजे, कारण त्यांनी स्वतःच्या मुलासारखं भावासारखं माझ्यावर जे प्रेम केलं ते प्रेम मला पुढच्या काळामध्ये तसंच कायम ठेवून मलाही माझी पुढची राजकीय भूमिका कशा पद्धतीनं असली पाहिजे याच्यासाठी किमान महिन्याभराच्या नंतर मी पुढच्या काळामध्ये ठरवावं लागणार आहे. मी माझी राजकीय भूमिका पुढच्या काळामध्ये काय असली पाहिजे, मी इथंच राहणं चांगलं आहे, अजून दुसरा काहीतरी निर्णय करणं गरजेचं आहे. मला असं वाटतं की अजून या क्षणापर्यंत माझा कुठलाही निर्णय नाही, परंतु पुढच्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकीमध्ये माझ्या कार्यकर्त्यांच्या मागे, ज्यांनी माझ्यासाठी जीवाचं रान केलं त्या कार्यकर्त्यांच्या मागे ताकदीनं मी कसा उभा राहील याचा निश्चितच विचार पुढच्या काळामध्ये मला करावा लागणार आहे. आणि त्यासाठी ज्या ज्या घटना घडतील, खरं तर मी इथंच राहणार आहे, मी तर काय आता पुण्याला जाणार नाही. काही मंडळी अशाही पद्धतीचं काही मंत्री माझ्याबद्दल अफवा पसरवणं अजूनही करतायत, लक्षात ठेवा. म्हणजे निवडणुकीमध्ये ज्यांना चुकीच्या पद्धतीनं यश मिळाल्यानंतर सुद्धा आज त्यांच्या चेहऱ्यावर हास्य नाही, आनंद नाही, लक्षात ठेवा. मी हरलो असेल तर पुन्हा एकदा नवीन उमेदीनं, नवीन जिद्दीनं या मतदारसंघामधल्या लोकांच्यासाठी मला काम करायचंय, त्या कामाला मी सुरुवातही केलेली आहे, लक्षात ठेवा.
तोच मुद्दा जो वारंवार चर्चेला जात आहे की पुण्याचा पार्सल पुण्याला पाठवायचा आहे. तसेच एक दादा माळेगावच्या संस्कृती कार्यक्रमामध्ये आमदार चिखलीकरांनी तुमचे नाव न घेता पुण्याचं पार्सल पुण्याला पाठवल्याचे विधान केले आहे. तुमची काय प्रतिक्रिया असणार?
खरं तर कुणाच्या बापाची हिंमत नाही की पुण्याचं पार्सल मला म्हणणाऱ्यांची. मी तर या मतदारसंघामध्ये, या मातीमध्ये जन्मलो, या मातीमध्ये मरणार आहे. मी माझ्या निवडणुकीच्या काळामध्ये लोकांना सांगितलं होतं की मी माझ्या आयुष्यामधला शेवटचा क्षण या लोहा कंधार नांदेड जिल्ह्याच्या विकासासाठी, नांदेड जिल्ह्याच्या माणसांसाठी मला काम करायचंय. त्यामुळे कोण पुण्याचं पार्सल पाठवतंय, अरे तुम्ही चुकीच्या पद्धतीने निवडून आले, पुढच्या काळामध्ये मला इथंच काम करायचंय. तुमची वाटचाल कशी दिसणार आहे पुढच्या काळामध्ये, खरं तर इथं विरोधक काय असतो हे पुढच्या काळामध्ये या मतदारसंघामधल्या लोकांना दिसणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे ज्यांनी असं म्हटलं की याचं पार्सल पाठवलं, त्याचं पार्सल, तुमचं पार्सल नांदेडच्या लोकांनी इथं पाठवलं, लक्षात ठेवा. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या पद्धतीने मोदीजींची, देवेंद्रजीची ताकद असताना तुम्हाला पराभूत व्हावं लागलं. आज या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने तुम्ही निवडून आले, त्याचा काळ हा कधी ते मी म्हटलं ना की मी पहिल्या दिवसापासून एक मतदारसंघातल्या लोकांना सांगत होतो, माझ्या वाड्या वस्त्यावर तांड्यावरची दुर्दशा ज्या माणसाने केली, ज्या व्यक्तीने केली, माझी लढाई ह्या व्यक्तीच्या विरोधामध्ये की ज्यांनी या मतदारसंघाचं वाटोळ केलं. या मतदारसंघाला गेल्या 25-30 वर्षापासून ज्यांनी नेतृत्व दिलं असं म्हणतायत, मी नेतृत्व दिलं या मतदारसंघाला, आज माझा कंधार अंधारामध्ये ठेवला. ही लढाई माझी पुढच्या काळामध्ये ह्या व्यक्तीच्या विरोधामध्ये, या प्रवृत्तीच्या विरोधामध्ये राहणार आहे. मी त्याही दिवशी सांगितलं होतं, लोहा कंधारला लागलेला कलंक हा पुसायचा आहे, लक्षात ठेवा. मी पुसू नाही शकलो. माझी लढाई ही हा कलंक पुसण्यासाठी पुढच्या काळामध्ये चालूच राहणार आहे. त्यामुळे कोण काही म्हटलं की मी पुण्याला जाणार आहे का नांदेडला जाणार आहे, कुठं जाणार आहे, मी लोहा कंधारला राहणार आहे. माझ्या लोकांच्यासाठी मला काम करायचंय, माझ्या लोकांच्या मागे मला ताकदीनं उभा करायचं, लक्षात ठेवा. त्यामुळे कोणाची हिंमत नाही की मला कुठं पाठवायची. त्यामुळे माझ्या आयुष्यामध्ये, माझ्या पॉलिटिकल याच्यामध्ये की माझ्या घरच्यांना कोणाला मला इथं ताकद नाही द्यायची, माझा वारस माझ्या घरचा इथं नाही आणायचा, परंतु सर्वसामान्य कार्यकर्त्यामधला या मतदारसंघामध्ये काम करणारा चांगला लोकाभिमुख लोकप्रतिनिधी या मतदारसंघामध्ये मला घडवायचं, ती शाळा पुढच्या काळामध्ये चालू करायची, लक्षात ठेवा. हे काम करण्यासाठी माझ्या आयुष्याचा शेवटचा क्षण सुद्धा मी लोहा कंधारच्या नांदेड जिल्ह्याच्या लोकांच्यासाठी माझं आयुष्य समर्पित मी केलेलं आहे. ते आयुष्य समर्पित शेवटच्या क्षणापर्यंत मी करणार.
दादा, तुम्ही शिवसेनेमध्ये ज्यावेळेस प्रवेश केला, शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी तुम्हाला एक शब्द दिला होता की विधानसभेचं उमेदवारी तुम्हाला देणार, आणि त्यावेळेस ज्यावेळेस तिकीट वाटपाची वेळ आली, तुम्हाला तिकीट मागण्याची वेळ आली, त्यावेळेस पक्षाच्या काही पदाधिकाऱ्यांकडून तुमचं खच्चीकरण करण्यात आले. काय तथ्य आहे याच्यामध्ये?
मी माझ्या पक्षाच्या नेत्यांची या संदर्भामध्ये भेटही घेतलेली आहे. सन्माननीय पक्षप्रमुख उद्धव साहेबांची मी भेट मागितलेली आहे, लक्षात ठेवा. या संदर्भामध्ये मला जो माझ्या पक्षामध्ये जो त्रास झाला त्या त्रासाच्या बद्दलची कल्पना पक्षप्रमुखाला देणं हे माझं कर्तव्य आहे, लक्षात ठेवा. कारण पुढच्या काळामध्ये एकनाथ पवार महत्वाचा नाही, संघटना कुठली महत्वाची असते. अशा पद्धतीची संघटना आपल्याला पुढच्या काळामध्ये जर त्याची वाटचाल करायची असेल तर संघटना फेर असली पाहिजे. या संदर्भामध्ये सन्माननीय पक्षप्रमुख मी काही नेतृत्वांची भेट घेतली आणि पुढच्या काळामध्ये काही दिवसामध्ये मी त्यांची वेळ मागितली नाही. हे वेळ बघून मी त्यांना निश्चितच पुढच्या काळामध्ये या मागितली पाहिजे. या संदर्भामध्ये सन्माननीय पक्षप्रमुख मी काही नेतृत्वांची भेट घेतली आणि पुढच्या काळामध्ये काही दिवसामध्ये मी त्यांची वेळ मागितली नाही. हे वेळ बघून मी त्यांना निश्चितच पुढच्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये झालेला पहिल्या दिवसापासूनचा घटनाक्रम मी पक्ष नेतृत्वाच्या कानावर घालणार आहे आणि त्याच्यानंतर माझी पुढची वाटचाल दिसणार आहे, लक्षात ठेवा.
दादा, नांदेड जिल्ह्याचे नेते माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांच्या नेतृत्व मान्य करून जिल्ह्यातील आणि मतदारसंघातील भाजपमध्ये जाण्याची रागरीग लागलेली आहे, त्यातमध्ये तुमचंही नाव समोर येत आहे.
कसं आहे की प्रत्येक कार्यकर्त्याला असं वाटतंय की माझं राजकारणी सेफ राहिलं पाहिजे, सुरक्षित राहिलं पाहिजे, माझ्या मागं कोणाचा तरी वरदहस्त असला पाहिजे, अशा पद्धतीची भावना भूमिका ही निश्चितच सामान्य कार्यकर्त्याच्या मनामध्ये असते. त्यामुळे अशोक चव्हाण साहेब या देशाचे राज्याचे नेते होते, माननीय माजी मुख्यमंत्री आहेत, लक्षात ठेवा. नांदेड जिल्ह्यामध्ये त्यांनी चांगल्या पद्धतीचं काम केले. कदाचित त्यांना चव्हाण साहेबांबरोबर गेल्यानंतर आपलं पॉलिटिकल करिअर सेफ वाटत असेल तर मला असं वाटतं की त्यांनी निर्णय घेणं काही चुकीचं नाही, लक्षात ठेवा. त्यामुळे त्यांनी पुढच्या काळामध्ये त्यांचा निर्णय हा असेल, माझा निर्णय मला अजून जाहीर करायचा आहे. माझा निर्णय लोक जरी म्हणत असतील की मी भारतीय जनता पार्टीच्या मार्गावर आहे, मी शिवसेना सोडतोय, मला असं वाटतं की मला माझ्या मतदारसंघाच्या लोकांशी भेटणं, बोलणं, त्यांचे मनोभावना समजून घेणं, त्यांचं मन समजून घेणं, त्यांची मनस्थिती काय, त्या सगळ्या गोष्टीचा विचार मला करण्यासाठी मला वेळ लागणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे मला कुठल्याही गोष्टीची घाई नाही की मला अजून माझी निवडणुकीला पुढचे 5 वर्षाचा काळ आहे. माझ्या निवडणुकीमध्ये 5 वर्षाचा काळ आहे, मला पुढच्या पंचवार्षिक पर्यंत मला 5 वर्ष काम करायचंय. त्यामुळे उद्या माझी निवडणूक नाही, मला निर्णय कारण जे कार्यकर्ते जात आहेत त्यांना लोकल बॉडीजमध्ये आता निवडणुका लढायच्यात, लक्षात ठेवा. त्यांना योग्य वाटतंय की मी या पक्षाबरोबर गेलो, या नेतृत्वाबरोबर गेलं तर माझं पॉलिटिकल करिअर सुरक्षित राहील. त्यामुळे कदाचित त्यांना वाटत असेल, परंतु मला तर अजून 5 वर्षाचा काळ आहे, मला लढायचंय. आणि मी मला आजही सांगतो, म्हणजे माझी लढाई ही संपलेली नाही, माझी लढाई चालू झालेली आहे. या मतदारसंघामधल्या सर्वसामान्यांनी बेरोजगारीची इथली वाट, तरुणांची, शेतकऱ्याची वाईट परिस्थिती केली, रस्त्याची भयान परिस्थिती केली. मी आज जलजीवनच्या अधिकाऱ्याशी बोललो, मोठ्या मोठ्या गावामधल्या पाणी पुरवठ्याच्या योजना सुद्धा कागदावरच केली. अरे 25 वर्षामध्ये तुम्ही करोडो रुपये जर शासन देते तर प्रत्येक गोष्टीचा हिशोब पुढच्या काळामध्ये, प्रत्येक कामाचा हिशोब हा खरं तर आम्ही विचारणार आहे, लक्षात ठेवा. आणि माझी या निमित्ताने विनंती आहे सगळ्या अधिकाऱ्यांना, कोणाच्याही दबावाला, कोणाच्याही प्रेशर खाली जर तुम्ही या मतदारसंघामध्ये जर काम करणार असाल आणि या कामाचं वाटोळ करणार असाल, फक्त कागदावर पैसे, कागदावरच काम करत असाल, मी तुम्हाला आज सांगतो, तुम्हाला पाठीमागं घालणाऱ्या नेत्यांना सुद्धा आणि तुमच्यासहित तुम्हाला जेलमध्ये जावं लागेल. एवढं तर काम निश्चित करणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे मी मला आज विनंती आहे, शासनाच्या प्रत्येक पै पैचा उपयोग हा माझ्या सर्वसामान्य मतदारसंघामधल्या लोकांच्यासाठी झाला पाहिजे. त्याच्यासाठी मी वॉचवर राहणार आहे, लक्षात ठेवा. कारण मला काय पत्र देऊन मला पैशाची गरज नाही. मी कोणाच्या मेहरबानीनं त्या कमिशनवर माझं आयुष्य नाही जगत, लक्षात ठेवा. माझ्या आयुष्यामध्ये मला पोट भरण्यासाठी माझी चांगली परिस्थिती आहे. त्यामुळे या पुढच्या काळामध्ये या मतदारसंघामध्ये एक जरी चुकीचं काम झालं त्याचा हिशोब द्यावा लागणार आहे, लक्षात ठेवा. याची जाणीव अधिकाऱ्यांनी त्यांच्या पाठीमागं असणाऱ्या नेत्यांनी सुद्धा लक्षात द्यायची, मी तुम्हाला आज सांगतो, लक्षात ठेवा.
त्यामुळं चुकीला माफी नाही.
दादा, निवडणुका म्हणले की आर्थिकरण खर्चिक बाब आहे आणि भविष्यामध्ये आता लवकरच स्वराज्य संस्थेच्या निवडणुका समोर येत आहेत. त्यामध्ये तुमच्यासोबत जे काम केलेले कार्यकर्ते आहेत, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, नगरपालिका असो, ते तुम्ही तुमच्या नेतृत्वामध्ये तुम्ही लढवणार आहात.
हे बघा की मी म्हटलं ना की ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी माझ्यासाठी जीवाचं रान केलं, ज्या ज्या कार्यकर्त्यांनी जेवढी ताकद मला दिली त्याच्यापेक्षा जास्त ताकद तर मला द्यावा लागणार आहे. कारण ते कार्यकर्ते जगले पाहिजे, वाढले पाहिजे. कारण पुढची 5 वर्षाची वाटचाल आपल्याला करायची आहे, लक्षात ठेवा. आणि 5 वर्षाचा काळ ज्यावेळेस जातो आणि 5 वर्षाचं चित्र खरं तर आजही बघितलं, अनेक माझ्याबरोबर काही तुमच्या म्हटलं ना की माझ्या विरोधामध्ये सगळे विरोधक एकत्रित येत आहेत. काल तुमच्याच चॅनलच्या माध्यमातून मी ऐकलं, वाव, त्यांनी सांगितलं की माझ्या विरोधामध्ये अरे हे सगळे विरोधक वेगळे लढले म्हणून बाबा तू निवडून आला रे. ते जर एक तरी त्याच्यापैकी थांबला असता तर तुम्हाला या मतदारसंघामधून पळताभुई थोडी झाली असती. नशीब आहे, चलो जीत गए तुम, अरे हम हारे तो भी जीते. मी मला आजही सांगतोय, या सगळ्या स्थानिक स्वराज्य, सगळ्या जिल्हा परिषदा, सगळ्या पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये तुम्ही आज सत्तेमध्ये इथं आमदार असून सुद्धा तुमच्या घरातला सुद्धा लोकप्रतिनिधी निवडून येणार नाही, याची काळजी तुम्ही 100% घेणार आहे, लक्षात ठेवा. मग चिंता नका करू. सामान्य कार्यकर्त्याच्या मागे ताकदीने उभा राहण्यासाठी मी आलो, पळून जाणारा नाही म्हटलं होतं. मी पळणारा कार्यकर्ता नाही, रडणाराही कार्यकर्ता नाही, मी लढणारा कार्यकर्ता आहे, लक्षात ठेवा. आणि या मतदारसंघामधल्या सर्वसामान्य शोषितासाठी, वंचितासाठी, बेरोजगारासाठी, शेतकऱ्यासाठी, माझ्या महिला भगिनींसाठी मी पुढच्या काळामध्ये इथं लढणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे कोण काय म्हणतंय, कोण आमदार झाले, अरे आमदारापेक्षा किंमत मला लोकांनी दिली, एवढं प्रेम दिले, लक्षात ठेवा. स्वतःच्या मुलावर आजही ढसाढसा गावामध्ये लोक रडतायत मी गेल्यानंतर. हे प्रेम खूप कमी लोकांना मिळते, ते एकनाथ पवारला मिळालं. त्यामुळे पुढच्या काळामध्ये लोकांच्या डोळ्याच्या अश्रूची किंमत मला इथंच राहून करावं लागणार आहे. आणि सामान्य माणूस हा माझा खरं तर पहिल्या दिवसापासून केंद्रबिंदू करून माझ्या अर्थार्जनासाठी, पोट भरण्यासाठी मी राजकारण कधीच करत नाही, केलं नाही, करणार नाही, लक्षात ठेवा. परंतु इथला सर्वसामान्य माणूस जोपर्यंत ताट मानाने जगत नाही, त्याची आर्थिक परिस्थिती जोपर्यंत चांगली होत नाही, तोपर्यंत माझी लढाई चालूच राहणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे ज्या बगल बच्चांना माझी विनंती आहे, धमकवणं, दादागिरी करणं, पोलिसांमध्ये खोटा कपरार करणं, एखाद्या माझ्या कार्यकर्त्यांनी जर काम केलंय त्याला काहीतरी वेगळ्या पद्धतीनं ट्रीटमेंट देणं, अशा पद्धतीचे जर उद्योग जर पुढच्या काळामध्ये जर केले, मलाही माहित आहे जी सत्ता आज आहे ना राज्यामध्ये, त्या सत्तेमधल्या सगळ्या नेत्यांच्या बरोबरचे माझे 30 वर्षाचे संबंध आहेत. असं समजू नका तुम्ही मी शिवसेनेत गेलोय, मी काही करू शकतो, मी दादागिरी करू शकतो, माज करू शकतो. आणि पुढच्या काळामध्ये माझी पण लढाई चालूच राहणार आहे ना. नांदेड जिल्ह्यामध्ये काय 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 केलंय हे सगळी यादी मी काढतोय, त्यामुळे कोणी चिंता नका करू.
मला काय नांदेडचा बिहार होऊ द्यायचा नाही. तुम्ही करण्याचा प्रयत्न करताय, तो थांबवायचं काम पुढच्या काळामध्ये मी 100% करणार आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे एखाद्या नेत्याने स्टेटमेंट दिलं, त्या स्टेटमेंटवर उत्तर ज्यावेळेस त्यावेळेस मी देणार आहे. त्यामुळे मी ही मायभूमी, ही जन्मभूमी, या जन्मभूमीच्या उद्धारासाठी माझं आयुष्य मी समर्पित केलेलं आहे. त्यामुळे कोण काय म्हणतंय, मी म्हटलं होतं ना की माळेगावच्या माझ्या माझ्या भाषणातही म्हणलं होतं, माळेगावामध्ये स्टेटमेंट त्यांनी केलं ना माझ्या विरोधात की पुण्याचं पार्सल पाठवलं. अरे रामतीर्थ आहे माझं गाव, लोहा तालुक्यामध्ये, आलं का लक्षात? त्यामुळे माझं गाव कोणी म्हणजे आता नोट करून ठेवा, माझं गाव रामतीर्थ आहे, हे गावच सोडणार नाही. त्यामुळे माळेगावला काय होतंय ते त्यांना माहित आहे. आणि माळेगावच्या जत्रेमध्ये मी ते एक शब्द खूप चांगला बोलला होता, तो शब्द करेक्ट आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे पुढच्या काळामध्ये याच ठिकाणी लोहा कंधारच्या मतदारामध्ये, लोहा कंधारच्या कुरुक्षेत्रावरची लढाई एकनाथ पवार कधीही थांबवणार नाही, जिंकेपर्यंत थांबणार नाही, लक्षात ठेवा. त्यांनी ही लढाई लढण्यासाठी मी सज्ज आहे.
दादा, आपण बरेचसे प्रश्नाचे उत्तर दिलात, तरी पण शेवटचा एक तुमच्यासाठी प्रश्न आहे की तुमची भविष्यातील राजकीय वाटचाल काय असणार आहे?
मी सांगितलं ना, ज्या ज्या गावामध्ये एखाद्या ठिकाणी माझा कार्यकर्ता नव्हता त्या गावाने मला मतदान केले, चांगलं लीड दिले. ज्या गावामध्ये मला मतं मिळाले नाही त्या गावांचं प्रेम मला मिळवायचे, त्यांची मला मनस्थिती समजून घ्यायची, मी का त्यांनी मला मतं नाही दिले, हे सगळं करून त्या सगळ्या लोकांचं मत ज्या दिवशी मी घेईल, सगळ्यांशी विचारविनिमय करेल, चर्चा करेल आणि 5 वर्षानंतरची माझी लढाई आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे कुठली मला घाई नाही, कुठलंही उद्या गेलो अशी परिस्थिती नाही. योग्य वेळी मी निर्णय करेन, योग्य निर्णय करेल. या मतदारसंघातल्या लोकांना अभिप्रेत असलेलाच माझा राजकीय निर्णय असणार आहे. त्यामुळे असं काही कोणी चिंता नका करू, आज हे झालं ते झालं, हे काय म्हणलं ना, योग्य वेळी योग्य निर्णय करेल. मी करेक्ट कार्यक्रम करतो, लक्षात आलं का? ठीक आहे, माझा यावेळेसचा करेक्ट कार्यक्रम काही गोष्टीमुळे कमी जास्त झाला असेल, पुढच्या वेळेस करेक्ट कार्यक्रम करू. ही लढाई तर पुढच्या काळामध्ये चालूच ठेवा लागणार आहे ना. या कंधारला लागलेला जो कलंक आहे लक्षात ठेवा, कंधारला अंधारामध्ये ज्या लोकांनी ठेवलं, कंधार तालुक्याचं वाटोळ केलं, लक्षात, इतिहासकालीन गाव आहे, ते चांगलं होत नाही तोपर्यंत माझी लढाई थांबणार नाही ना. आमदार असलो आणि नसलो, किमान याही मंत्रिमंडळामध्ये राजकारण कोणालाही कधीतरी अस्पृश्य नसते, लक्षात ठेवा. नेते कधी कोणाला अस्पृश्य नसतात, कारण ते घटनेनं दिलेले त्यांना जे अधिकार आहेत, या मंत्रिमंडळामधले किमान 70% मंत्री माझे जवळचे आहेत. या तालुक्याच्या विकासासाठी या सगळ्या मंत्र्यांकडे चकरा मारून त्यांच्या दारामध्ये बसून माझ्या मतदारसंघामधल्या सामान्य माणसाला न्याय कसा देता येईल ही लढाई लढावं लागणार आहे. आणि पुढच्या काळामध्ये माझ्या सगळ्या पदाधिकाऱ्याची माझी चर्चा, विचार विनिमय, मी काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, माझी वाटचाल कशी असली पाहिजे, तुमच्याच चॅनलच्या माध्यमातून मी माझा निर्णय लोकांपर्यंत पोहोचल, याची चिंता नका करू.